एकदा खाल्ल्यावर पुन्हा पुन्हा करून खाल अशी कुरकुरीत पालक बटाटा भजी आज मी करणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं marathi kitchenमध्ये. तर पाऊस पडत असताना चहासोबत खाण्यासाठी अगदी झटपट होणारा मस्त पर्याय आहे. पालक जरी आवडत नसला, लहान मुलं जरी पालक खात नसतील तरीसुद्धा हे जे कुरकुरीत Palak Bhaji आहेत ते मात्र सगळे आवडीनं खातील. तर याकरता या ठिकाणी एक मोठा बटाटा घेतला आहे आणि ही पालकाची पानं आहेत. पालकाची जुडी जर का मोठी असेल तर साधारणपणे पाव जुडी पालक लागतो. चिरल्यानंतर 2 कप पालक झाला पाहिजे या अंदाजानं पालकाची पानं जी आहेत ती घ्यायची आहे. पालक स्वच्छ धुवून घेतला आणि पालक याप्रमाणे बारीक चिरून घ्यायचा आहे. तो बारीक चिरला गेला पाहिजे, तसेच लांब लांब राहिला पाहिजे अशा पद्धतीनं हा जो पालक आहे तो चिरून घ्या. कांदा भजी करण्यासाठी कांदा चिरण्यामध्ये जो आहे तो बराच वेळ जातो, पण पालक भजीचं मात्र तसं नाहीये. पालक अगदी पटकन चिरून होतो, त्यामुळे ही Palak Bhaji देखील कमी वेळेत होते. याप्रमाणे सगळा पालक जो आहे तो चिरून घेतला आणि एका बाउलमध्ये काढला आहे. बटाट्याची साल काढून बटाटा जो आहे तो किसून घ्यायचा आहे. बटाटा मोठ्या किसणीनं असा किसून घ्या, म्हणजे मग किस जो आहे तो छान मोठा पडतो. बटाटा जर का बारीक किसून घेतला तर त्याचा लगदा होतो, त्यामुळं किस जो आहे तो असा मोठा मोठा आणि लांब लांब पडला पाहिजे अशा पद्धतीनं तो किसून घ्यायचा आहे. हे बघा, असा छान लांब किस पडलाय. आता मिक्सरच्या भांड्यात आवडीनुसार 4-5 हिरव्या मिरच्या, 6 ते 7 पाकळ्या लसूण घातला आहे. लसणाची जी चव आहे ती पालकासोबत छान जमून येते. तसेच एक मोठा चमचा धणे याच्यामध्ये घातले आणि छोटा अर्धा चमचा ओवा घातला आहे. हे असं जाडसर ओबडधोबड असं वाटून घेतलं. आता पहिल्यांदा यावर पाव चमचा हळद घातली, हिंग घातलं आहे, चवीनुसार मीठ घातलं, तयार केलेलं जे वाटण होतं ते याच्यावर घातलं आणि हे सगळं एकसारखं मिक्स करून घ्या. हे असं मिक्स करून घेतलं जेणेकरून पालक बटाटा जो आहे तो एकसारखा मिक्स होतो, तसेच पालकाची पानं सुटी होतात आणि सगळं साहित्यसुद्धा पालकाला बटाट्याला एकसारखं लागतं. आता याच्यामध्ये मीठ घातल्यामुळं पालकाला बटाट्याला जे आहे ते पाणी सुटतं, त्यामुळं हे जे मिश्रण आहे ते असं थोडंसं ओलसरच असतं. यामध्ये मावेल तेवढं बेसन पीठ आपल्याला घालायचं आहे. साधारणपणे याला 1 कप बेसन पीठ पुरेसं होतं. तर हे बेसन पीठ असं घातलं. याच्यामध्ये सुरुवातीलाच पाणी अजिबात घालायचं नाहीये. पालकाला बटाट्याला जे पाणी सुटलंय त्याच्यामध्येच आपल्याला हे जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये एक मोठा चमचा म्हणजे 1 टेबलस्पून तांदूळ पिठीसुद्धा घातली आहे. आता शक्यतो विकतचं जे तयार बेसन पीठ मिळतं त्यापेक्षा हरभरा डाळ दळून तयार केलेलं जे बेसन पीठ आहे ते थोडंसं जाडसर असतं, त्यामुळं भजी जी आहे ती कुरकुरीत होतात. शक्य असेल तर डाळ दळून केलेलं घरचं बेसन पीठ वापरा.
सुटलेल्या पाण्यामुळं हे जे मिश्रण आहे ते असं छान मिळून आलंय. पण जर का पाणी कमी सुटलं असेल आणि मिश्रण जर का अगदीच कोरडं वाटलं तर याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी तुम्ही घालू शकता. भजीसाठीचं जे मिश्रण आहे ते अगदी खूप कोरडंही नको आणि खूप पातळही नसावं. त्याचप्रमाणे बेसन पीठसुद्धा एखाद दुसरा चमचा तुम्हाला कमी अधिक लागू शकतं. हे बघा, हे जे पीठ आहे ते असं इतपत ओलसर आपल्याला हवंय. दरम्यान भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तेल चांगलं तापलं की त्यातलं एक छोटा चमचा गरम तेलाचं मोहन या पिठामध्ये घातलं. तसेच अगदी छोटा चिमट खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालायचा आणि हे सगळं असं एकसारखं मिक्स करून घ्या. तेल चांगलं गरम आहे, त्यामध्ये या ज्या भजी आहेत त्या अशा प्रकारे सोडायच्या की पालक आणि बटाट्याचा जो किस आहे त्यांचा आकार जो आहे तो तसाच राहिला पाहिजे. याला खूप दाबून आकार द्यायचा प्रयत्न करायचा नाही, सहज हलक्या हातानं पीठ जे आहे ते सोडायचं आहे. म्हणजे मग पालकाची पानं आणि बटाट्याचा जो किस आहे तो असा सुटतो आणि भजी छान कुरकुरीत तळली जाते. सुरुवातीला गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आणि एकदा का तेलाचे बुडबुडे कमी झाले की मग गॅस जो आहे तो बारीक करून मंद आचेवर भजी तळून घ्यायची, म्हणजे मग ती छान कुरकुरीत तळली जातात. अर्थातच अधूनमधून भजींना खालीवर करायचं आहे, म्हणजे मग एकसारखी तळली जातात. पिठामध्ये पाणी कमी असेल आणि ती जर का मंद आचेवर तळली तर ती छान कुरकुरीत तळली जातात. हे बघा, अशी छान सोनेरी खरपूस रंगावर भजी जी आहे ती तळून काढायची. पिठामध्ये जर का पाणी कमी असेल आणि ती छान मंद आचेवर भजी जर का तळली तर ती छान कुरकुरीत होतात. त्याचप्रमाणे पालक करपला जाणार नाही याचीही काळजी घ्यायची, म्हणजे भजी अगदी लालसर रंगाची होईपर्यंत थांबू नका. मंद आचेवर जर का तळून घेतली तर भजी अगदी थंड झाल्यावरही कुरकुरीत राहतात. कांदा भजींप्रमाणे ही भजीसुद्धा पाऊस पडत असताना चहासोबत खाण्यासाठी अगदी मस्त लागतात. टोमॅटो केचपसोबत ही जी पालक बटाटा भजी आहे ती तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे कुरकुरीत असल्यामुळे लहान मुलंसुद्धा अगदी पुन्हा पुन्हा मागून ही भजी खातील इतकी ती छान होतात. त्याचप्रमाणे या भजींची रेसिपी तुम्हाला कशी वाटली त्याबद्दलच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला अर्थातच लाईक करायचं आहे. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.